श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्यास शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते ध्वजस्तंभाचे विधिवत पूजन करून आणि ध्वजारोहणाने कार्यक्रमाचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. दिनांक 17 जानेवारी 2025 ते 27 जानेवारी 2025 दरम्यान सांगलीतील कल्पद्रुम मैदानात संपन्न होणाऱ्या श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्यास मंत्र पुष्पांजलीसह धार्मिक विधिवत पूजा करून श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते ध्वजानावरण करून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी परमपूज्य श्री झेंडे महाराज, परमपूज्य श्री गुरुनाथ कोटणीस महाराज, परमपूज्य श्री दीपक नाना केळकर महाराज, परमपूज्य श्री शिवलिंग शिवाचार्यजी, श्री प्रसाद चितळे, सतीश मालू, दिलीप वग्यानी, अरविंद कुलकर्णी, विनोद घोडावत, विनोद भाईजानी, नितीन झुवर, कीर्ती भाई कोठारी, जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील वारकरी, शिवप्रतिष्ठानचे धारकरी, विविध धर्मातील मान्यवर आणि सर्व धर्मातील बंधू भगिनी, सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्यास शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते ध्वजस्तंभाचे विधिवत पूजन करून आणि ध्वजारोहणाने कार्यक्रमाचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. दिनांक 17 जानेवारी 2025 ते 27 जानेवारी 2025 दरम्यान सांगलीतील कल्पद्रुम मैदानात संपन्न होणाऱ्या श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्यास मंत्र पुष्पांजलीसह धार्मिक विधिवत पूजा करून श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते ध्वजानावरण करून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी परमपूज्य श्री झेंडे महाराज, परमपूज्य श्री गुरुनाथ कोटणीस महाराज, परमपूज्य श्री दीपक नाना केळकर महाराज, परमपूज्य श्री शिवलिंग शिवाचार्यजी, श्री प्रसाद चितळे, सतीश मालू, दिलीप वग्यानी, अरविंद कुलकर्णी, विनोद घोडावत, विनोद भाईजानी, नितीन झुवर, कीर्ती भाई कोठारी, जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील वारकरी, शिवप्रतिष्ठानचे धारकरी, विविध धर्मातील मान्यवर आणि सर्व धर्मातील बंधू भगिनी, सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि खासदार विशाल दादा पाटील यांची विशेष उपस्थिती होती.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय श्रीराम. हरे राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरी हरी.
जय श्रीराम.
हरी
हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरी हरे राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरे. हरे राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण.
आक्रमक बाबर त्यांनी हिंदूंचं पवित्र राम मंदिर पाडून त्याची मशीद केली. त्याचा सूड म्हणून 500 वर्षानंतर हिंदूंनी ते राम मंदिर परत उभारलं. त्या मंदिराला, उभारलेल्या मंदिराला, अयोध्येतल्या मंदिराला बरोबर एक वर्ष पूर्ण होतोय. त्याच्या आनंदाप्रित्यर्थ ही रामकथा सोहळा यावर्षी होतोय. यात सांगलीच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती डोक्यावरती भगवा फेटा बांधून मोठ्या कौतुकाने सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. खरंच भाग्यवान आहे की दर 2 वर्षांनी रामकथेसारख्या एका पवित्र गोष्टीचं आयोजन या ठिकाणी होतं आणि आपण भाग्यवान आहोत की त्याच्यात सहभागी होण्याचा आपल्याला संधी मिळते. यावर्षी रामकथा आयोजित केलेली आहे आणि दिनांक 17 ते दिनांक 26 पर्यंत ही रामकथा चालणार आहे. परंतु दिनांक 18ला उद्याच्या दिवशी या वर्षीच्या रामकथेमधली शोभायात्रा निघणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सांगली गावातले सगळे धारकरी, शिवछत्रपतींचे पाईक डोक्यावरती भगवा फेटा घालून मोठ्या संख्येत 100% कसे बरोबर दुपारी
सकाळी 8:30 वाजता.
सकाळी 8:30 वाजता राम मंदिरपासून सम्मिलित होतील आणि शेवटपर्यंत त्याच्यात सहभागी असतील हे आपण सर्वांनी पाहायचं आहे. माझा विश्वास आहे की आपले सगळे धारकरी हे काम चोख बजावतील आणि ते बजावण्यात आपण धन्यता मानूया.